इथला कोपरा कसं काय लगेच चालला घेतो.
हम्म.
अहो, त्याला तो चालला होता मागं.
कुठे पाहिला तुम्ही? कुठे पाहिला साप?
मी फ्रीज असू बाहेर.
मशीनच्या खाली आहे बरं का.
हो. किती मोठा होता साप?
तीन साडेतीन फूट येईल तो.
अं, नाग वगैरे पाहिला का? तिथेच नक्की पाहिला?
नक्की हंड्रेड पर्सेंट तिथं आहे. नाग वगैरे नाही.
नाही, नाग बघू म्हणून नाग वगैरे असेल तर नाही. तस्कर साप आहे हा.
हम्म, हम्म.
तस्कर आता जो मागे पकडला होता मी तोच साप आहे.
विषय नाही तो.
नाही, बिनविषारी आहे हा. हा तस्कर आपल्याला साप दिसतोय.
आणि एकदम शांत आहे तो.
हो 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 हा तस्कर जो आत्ता पकडला होता, काही दिवसापूर्वीच आपण पकडला तोच आहे.
अच्छा.
एक साडेतीन.
वाव.
हा व्हिडिओ परत.
बघा, पुरं कात आहे त्याला.
हो हो हो
एकदम इझी.
हो.
आक्रमक नाही का?
नाही, आक्रमक असतो ज्याला मादी अंड्यावर असते त्यावेळेला तो आक्रमक होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बाकी आता तो शांत आहे. कात वगैरे काढण्यात आलं, कातवर आलेला आहे. तुम्ही बघता ते याला.
हो हो.
नाही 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 तस्कर काय ना.
हे बघा, कात दिसते याची. तस्कर, तस्कर ट्रिंकेट, याला इंग्रजीत ट्रिंकेट म्हटलं जातं. हा बिनविषारी साप आहे, याचा काही हे नाही. याचं नाव तस्कर. मागेच मी दिली ती माहिती की याची जशी काळी पांढरी चौपट च्या रंगाचा हा कमरेपर्यंत असतो. कमरेपासून परत तीन रंगात विभागला गेलेला असतो. गडद तपकी गडद तपकीर पट्टे दोन साईडला आणि वरती फिकट तपकीर रंगाचा
आहे बघा ना.
हा तस्कर असतात. त्याच्यानंतर यांचे काही विषाचे जे काही प्रकार असतात ते सापांमध्ये तीन प्रकार असतात.
कोणाचं लक्ष गेलं?
असा इथे इथे खाटीवर होती तो असा चालला.
माय गॉड.
आज सकाळीच लक्ष्मीनगर भागामध्ये साप निघाल्याची बातमी मला फोनवरती आली. पवार सरांनी मला फोन केला होता की आपल्याकडे साप निघाला आहे. तर मी त्वरित एक पाच ते सात मिनिटाच्या वेळेमध्येच त्या घरी पोहोचलो आणि साप निसर्गाच्या सानिध्यामधून जसा पकडला आहे तसाच तो निसर्गाच्या सानिध्यात पुन्हा सोडणार आहोत. आज आम कृपया तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल साप पकडण्याचा तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you. आज आपण लक्ष्मीनगर भागातून सकाळी जो साप पकडला, आपले मित्र दत्तात्रय मोरे, सर्पमित्र दत्तात्रय मोरे त्यांना फोनवर सूचना मिळाली होती की आमच्याकडे साप निघाला आहे. त्यांनी त्वरित मला संपर्क साधला आणि मी त्या ठिकाणी पोहोचलो. आता हा तस्कर, हा बिनविषारी साप, हा अतिशय सुंदर सापांमधला एक साप हा सर्पविषामध्ये ओळखला जातो. याचं जर हा पूर्णपणे बिनविषारी आहे. हा साप जसा आपण त्या घरातून पकडला आहे तसाच पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात सोडतो आहोत. कुठल्याही प्रकारची इजा न करता, कुठल्याही प्रकारचं सापाला त्रास न देता आपण पुन्हा त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडत आहोत. तरी आपल्या प्रभागात, आपल्या घराजवळ कुठे वन्यजीव, साप तसेच इतर प्राणी आढळल्यास कृपया आम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.